नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त दहा ओळी मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यामधील पहिला पॉईंट असा आहे, शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. दुसरा पॉईंट आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले होते. थर्ड पॉईंट आहे, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई जाधव आणि वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. चौथा पॉईंट, चौदा मे सोळाशे चाळीस रोजी शिवाजी महाराजांचा विवाह झाला. पाचवा पॉईंट, शिवाजी महाराज लहानपणापासूनच धैर्यवान आणि अनेक कलांमध्ये पारंगत होते. सहावा पॉईंट, शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचे नाव संभाजी असे होते. सातवा पॉईंट, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेल्या लढाईत शिवाजी महाराजांनी मुघलांचा पराभव केला. आठवा पॉईंट, सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड येथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. नववा पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराजांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी निधन झाले. दहावा पॉईंट, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही त्यांची स्वराज्य संकल्पना मराठा साम्राज्याच्या पुढील पिढ्यांनी पुढे नेली. त्यांच्या प्रेरणेने पेशव्यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार केला. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दहा ओळी मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.